असं आहे की जे अर्थव्यवस्था ही जे खऱ्या अर्थाने सुधारायची असते बहुसंख्य लोक जो आहे त्याची प्रयशक्ती खरेदी शक्ती बाजारात जाऊन आज देण्याची शक्ती ही वाढली पाहिजे आणि ही वाढण्यामध्ये आज आवश्यकता असलेला सगळ्यात मोठा वर्ग हा शेतकऱ्यांचा आणि म्हणून शेतकऱ्यांच्या स्थितीत परिवर्तन करायचं असेल त्याला रास्त किंमत देणं याला पर्याय नाही म्हणजे केंद्र सरकार काही मदत असेल किमती वाढवू दे नाही असं नाही पण ह्या जो आग्रह होता की उत्पादन खर्चाचा विचार करून त्याची किंमत झाली पाहिजे हे सूत्र अद्याप कुठेत आलेलं नाही असं आहे की राजकारणात जो फायना त्याच्या काही अपेक्षा असतात त्याचे कार्यक्रम असतात राजकीय पक्ष आम्ही जो चालवतो आमच्या पक्षाच्या लोकांना ज्यांचा पाठिंबा मिळावा त्यांना संधी मिळावी असा आग्रह आमचाही करतो आणि त्यामुळं त्यासाठी जोर देना नहीं देखना है सरकार ने कई एक कमिटी अपॉइंट की है जिनके नेतृत्व पर कमिटी अपॉइंट की वो अधिकारी एक अधिकारी ऐसा उनका देखो थे उसको एक होने का समय दिया अभी देखेंगे एक बजे में क्या होता है बात ऐसी तो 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 है भारतीय जनता पार्टी और उनके साथी उनकी हुकूमत है देवेंद्र फडनवीस

असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर सांगितलं मुख्यमंत्री एखादा विषय गंभीर सांगत असते तर त्यासंबंधीचं चौकशी करून वास्तवतेचं हे त्यांनी समाजाच्या समोर ठेवलं पाहिजे आणि ते काम त्यांनी करावं अशी अपेक्षा असं त्यांचं मत あそれを見つたら、私はそれを見つけたら、ラはそれを見つけーら、私はそれを見つけたら、私はそれト見つけたら、私はそれを見つけたら、それを見つけたら、それを見つけたら、それをのつけたら、それを見つけたら、そを हा अजित पवारांचे युद्ध होत अजित पवारांचा विषय माझ्या मुलीचे युद्ध होते कुटुंब आले नाही आमची विचारधारा काल मला उस्मानाबाद आणि सोलापूर जिचं अतिवृष्टीनं नुकसान झालं त्या भागातल्या शेतकऱ्यांनी जाहीर केलं की आम्ही फायदा हफ्ता दिला अतिवृष्टी दोन वेळेस झाली एकदा एफीलमध्ये झाली आणि दुसरी ऑक्टोबर सगळ्यांना नाही आणि आत्ता ज्यांची झाली त्यांना देताना एफीलमध्ये जे मिळाले त्याची रक्कम मायनस करून ती त्या ठिकाणी देतो ही शेतकऱ्यांची शुद्ध फसवणूक आहे आणि हा प्रश्न फक्त उस्मानाबाद किंवा सोलापूर असा नाही तो मराठवाड्यात आहे तो विदर्भात अमरावती डिव्हिजन या भागात आहे सोलापूर सातारा याही भागात आणि सरकारने घोषणा केल्या पण

एकत्रच काही येण्याचं वातावरण त्या ठिकाणी असावं असं दिसत सध्याचं सगळं वातावरण बघितल्यानंतर तुम्ही असे निकाल घेतले असावत आम्हाला असं वाटतं एकत्र बसून पर्याय देऊ शकत असेल तर तेवढी ते चोकाची भूमिका कधी काँग्रेसनी सुद्धा विचार करावा पण मी आत्ता सांगू शकत नाही उद्या आमची बैठक आहे ना उद्या उद्याच आमची बैठक त्या बैठकीत साधारणतः सगळ्यांसोबतून निर्णय होईल असं आहे की मी तुमचा आवाज आहे महत्व दिलं असं असं आहे की आम्ही चर्चा करू आमचे सगळे सरकारी त्यांची मतं घ्यावी लागतील हे एक असं नाही मी पक्षाचा अध्यक्ष आहे त्यामुळे माझी नैतिक जबाबदारी ही सर्वांच्या मताचा सन्मान करणं आणि पहिल्यांदा त्यांचा ऐकून घेऊ आणि सामूहिक निर्णय आम्ही घेऊ है विधानसभा का चुनाव हो गया हम लोगों को इकेबा होती है अंदाजा पूना में मेगुरी नाम का गाँ उस गाँव में एक छोटे सब एरिया एक महिला रहती उसका मकान दस बाय दस में अकेली एक उत्तर देशमध्ये तिथं ऐंशी नाव आहेत अकेली जी जिस मकते आहे उत्तर देश मी उनके साथ का नाम उत्तर देश ऐसी बातें जगह जगह हुई राहुल गांधी उन्होंने थोड़ा करके दिक्कत के इसके इन्फ्लेंसन करेक्ट और देश में आम जनता में जागरूसी करने का काम उन्होंने लिया एक तरह से वो अच्छा काम कर आज सामने हो गया तीन नियोजों पर नगर खुद है जिला खुश है असं काय तर काही दुसरीच नाही पण मला लोकांच्या वाजल्याचे आवाज दिसणार मी माता गे। गेलो तुम्ही माताला गेलो तुमचं मत तुम्ही तुमच्या मनात ही शंका कधी येऊ नये तुम्ही ज्याला मत दिलं त्यालाच मत

बिहार हे राज्य वेगळं राज्य आहे तिथे गरीब आहे पण राजकीयदृष्ट्या बिहारची जागृती अन्य राज्यात कमी असते तुम्ही लक्षात घ्या महात्मा गांधींनी संपादनापासून आंदोलन सुरू केलं बिहारमध्ये इमर्जन्सीच्या काळात जयप्रकाश महाराजांनी आंदोलन सुरू केलं बिहारमध्ये इंदिरा गांधी ऑफिजिशनमध्ये असताना बेलकेला हाती बसून गेले हाती उच्च उत्ती त्या व्हायला बिहारमध्ये आणि म्हणून बिहारमध्ये गरीबी आहे पण राष्ट्रीयदृष्ट्या जागृतीची कमत कमतरता बिहारमध्ये अजिबात नाही आणि त्यामुळं तिथं

काही मजबूत हो काही गोष्टी असतील त्याच्यात कसा निर्णय असं आहे हे तुम्ही सोयाबीन घेऊ तर सांगता कापसाची काय स्थिती आहे बाकीचं अन्न धान्य किती घ्यायचं याचं लिमिटेशन कापूस इतका घेऊ सोयाबीन इतका घेऊ हे सगळे धोरण जे आहे तर ते धोरण हे धोरण शेती आणि शेतकरी याच्या उचारकच नाही आणि सोयाबीनच्या बाबतीत हमी भावनाचा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न त्याची अस्वस्थता हस्तकारांच्यात नक्की आपण प्रयत्न करूया

अशी की ज़्यादा नुकसान हा के साथियों के साथ जीत डिस्कशन बात साफ होती है को जो पूरा किसनोकोन्यावा नहीं कुछ लोगों को मिला अरे बहुत कम अब नुकसान दो टाईप का एक नुकसान फस खतम फस खूप अरे हवा फसल खराब हा इथे ज्यादा जो जमीन हैकी जो मिळती है मितम होई इधा नुकसान तीसरा नुकसान कै नदी कनारे पाणी उठाने केले इलेक्ट्रिक वोटो तो चाहिए और इलेक्ट्रिक वो तो वहाँ भी और चौथा नुकसान जानवर जो हो चाहे गाय हो या तो भैंस हो वो भी वहाँ बचे नहीं इस सभी में जो सरकार ने मदद करने की आवश्यकता थी वो ठीक तरह की ऐसी बात किसानों के मुँह से सुनने के लिए बनती नहीं पिछले तीन दिन से जिसे ठाकरे पत्रकार परिषदेसाठी सर्व पत्रकारांचे मनापोस स्वागत आहे स्टेज वार फक्त ज्यांना निवेदन कृपया पोलिसांनी अडवा